इसम नामे युसुफ उस्मान बिजापुरे, वय 28, राहणार शास्त्रीनगर, सोलापूर याच्याविरुद्ध सन 2022, 2023, 2025 या कालावधीमध्ये गैरकायद्याची मंडळी जमा करून दंगा व मारामारी करणे, सामान्य नागरिकांना शिवीगाळ मारहाण करून दमदाटी करणे, चोरी करणे यांसारखे गुन्हे दाखल असल्याने त्याच्याविरुद्ध सदर बाजार पोलीस ठाण्याकडून महाराष्ट्र पोलीस अधिनियम 1951 कलम 56(1) अ ब अन्वयेचा तडीपार प्रस्ताव पोलीस उपायुक्त परिमंडळ सोलापूर शहर यांना सादर करण्यात आला होता. सदर प्रस्तावाच्या अनुषंगाने विजय कबाडे, पोलीस उपायुक्त परिमंडळ सोलापूर शहर यांनी कार्यवाही करून त्यांच्याकडील तडीपार आदेश दिनांक 3 सप्टेंबर 2025 अन्वये इसम नामे युसुफ उस्मान बिजापुरे, वय 28, राहणार शास्त्रीनगर, सोलापूर या सोलापूर व धाराशिव या जिल्ह्यातून 2 वर्षांकरता तडीपार केले आहे. तडीपार केल्यानंतर त्यास कलबुर्गी, कर्नाटक येथे सोडण्यात आले आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.